पाहिजे असं ते लेकरू. ह्या दारात बसल्यात, ह्या कुठल्या गटाचे आहेत? आम्हाला दारा नाही म्हणून मंदिराचे शेजारचे हे कीर्तन शेजारचे जे दार आहेत ते ते लय माणसं हुशार, आपल्या दारात बसायचं. आणि यांना शेवटला आंघोळ्या कुठं? मंडपात बसत जाओ. एक उत्तर आहे, मंडप काय टाकला आता एवढं लांबून आलं, आमचं संगमनेरवाले सिस्टीम आले, एवढं लांबून आले ते. हो, मंडपवाला जरी इथलं असलं तरी एवढं सगळं जोड लावायचं. हे सगळे एक कीर्तनात काय केलं पाहिजे, काहीतरी घेतलं पाहिजे. उगाचच कीर्तन लोक काय केले गाव गाव काय. आता मगाशी आपलं बोलणं झालं, महाराज म्हणजे आमच्या गावचा मोठा सप्ताह आहे. असा सप्ताह व्हावा आणि गावात बदल व्हावा तर सप्ताह करीत जा, नाही तर काय आमचे संसार मोठे करीत आहे. एक लाख सव्वा लाख रुपये कीर्तनकारला जातात, तुम्हाला काय घेताय तुम्ही त्याच्यातून? काही माणसं म्हणजे आम्ही कथा केली हो, कथेला अडीच लाख रुपये दिले, साडेतीन लाख रुपये दिले त्या दिवशी कथेला. किती लाख? अहो सत्तेचाळीस कट्टे नुसते गहू होते. हो, एकाहत्तर कट्टे ज्वारी, पिवळं पिवळं तर त्या बाबांनी घेतलंच नाही, नुसतं असं पाच पिवळ्या. हा, चांगला चांगला माल, डाळी दुळी भरपूर आला असं मस्त. बाबांनी दिलं, लोकांनी दान केलं. एक कोणी अख्खी जशाच तशी त्या बाईनं दिली, तिला लईच कथा आवडली. एक कोणी अख्खी जशाच तशी तिनं दिली आणि ती बाई तिची भांडण तिचं भांडण तंटामुक्तीमध्ये गेलं. कशामुळं? सासूला जेवारी द्यायची नाही म्हणजे. नाही नाही, त्याचा काही संबंध नाही. गेल्या वर्षी मी दिली, त्याच्या आदल्या वर्षी मी दिली, या वर्षी मी देणार. आणि एक कोणी कोणाला दिली? बाबाला. अ तिचा गुरुभाऊ, ते मध्ये एक गुरुभाऊ आलेत नवीनच आता. हे असं गुरु बिरू भाऊ करी जाऊ ना बरं का. ज्या ज्या बाईने गुरुभाऊ केले त्यांना म्हातारपणाला प्यारलेस येतो. कर्माचे फळे. सख्याला बोलायचं आणि बाकी सख्याला बोलायचं. हे सख्ये दिले सोडून लोकांनी मधीच काय केलं माहिती, आमचे गुरुभाऊ आहेत. सक्का तो निवृत्ती दादाने पुन्हा कोणती बहीण केली नाही, गुरु बहीण केली का कधी? मुक्ताईने म्हणले नाहीत माझे हे गुरुभाऊ आहेत, तिघच भाऊ आहेत. कोणते? निवृत्ती, ज्ञानदेव आणि सोपान. रानूबाईने कुणाला भाऊ नाही म्हटली, माझा शंभू माझा राजाराम. पुन्हा नाही, रानूबाईने दोनच भाऊ मानले. कोणते? एक शंभूराजे आणि दुसरे राजारामराजे. रानूबाई कुणाच्या बहीण आहेत? शंभूराजाचे. तुम्हाला ते इतिहास तरी कळला पाहिजे. काही माणसं काही काही माणसं आम्ही मराठी, अरे इतिहास तर बघ. आम्ही माळी, इतिहास बघ जरा. आम्ही धनगर आहे, अरे इतिहास तर बघ जरा. इतिहासच बघायचा नाही. आणि आमची जात, जात बी कुठं जरा इतिहास बघा. त्या काळात काय होतं, सगळे जाती एकत्र होते. शिवाजी असं नाही होते, जिवाजी म्हणून वाचले.
जर जीवा महाले त्या दिवशी नसते तर छत्रपतींना जगता आलं असतं. मग जीवाजीने काय केलं? वारच हा वरच्या वरच हात उडवला. असं सरदार होत त्या काळात. म्हणजे या राष्ट्रात आपण जन्माला आलो, ती राष्ट्र महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपण जन्माला आलो. मला एक दे ना. आपल्या जीवनामध्ये छत्रपतींचा इतिहास रुजला पाहिजे, ज्ञानोबारायांचा इतिहास रुजला पाहिजे, सगळे संत महापुरुषांचा. कारण हे पिंपळगाव तुमच्यासाठी लाईफ टाईम नाहीये. कारण हे पिंपळगावमध्ये पहिले नामदेव बाबा राहिले, त्याच्या अगोदर त्यांचे वडील राहिले, त्यांच्या अगोदर त्यांचे.